1942च्या आंदोलनादरम्यान 7 तरुणांनी गारगोटीमधील ब्रिटिश कचेरीवर हल्ला चढवला. ब्रिटिश सैन्यानं केलेल्या प्रत्युत्तरात हे तरुण शहीद झाले. क्रांतिकारकांच्या भूमीतील या वास्तूचं जतन करावं अशी मागणी हुतात्मा स्मारक समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी भुदरगड तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. 13 डिसेंबर 1942 रोजी गारगोटीतील ब्रिटिश कचेरीवर 7 क्रांतिकारकांनी हल्ला चढवला होता. त्यानंतर ब्रिटिश सैन्याच्या प्रतिहल्ल्यात 7ही तरुण शहीद झाले. सध्या या इमारतीत भुदरगड तहसीलदार कार्यालय आहे. अशा या ऐतिहासिक इमारतीचं अस्तित्व जपण्यासाठी हुतात्मा स्मारक कृती समितीनं पुढाकार घेतलाय. कृती समितीच्या वतीनं त्या 7 हुतात्म्यांच्या प्रतिमेचं पूजन करून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. Comrade Ram Kalambekar, Samrat More, Rahul Desai, Machhindra Mugade, Prakash Patil, K. S. Sardesai, doctor Rajiv Chavan, K. K. Bharatiya, doctor Rajendra Yadav, Mansingh Desai, Shambhuraje Warke, Michael D'Souza, Swapnil Salunkhe यांच्यासह स्वातंत्र्य सैनिकांचे वारस सहभागी झाले होते.